अनुसयाची सुता तुका म्हणे पावे आता. नमन माझ्या गुरुरायाला रायाला, नमन माझ्या गुरुरायाला, नमन माझ्या गुरुरायाला रायाला, नमन माझ्या गुरुरायाला. वाढ माय संजाची आई वाडगे माय, माझ्याची आई वाडगे माय, पप्याची आई वाडगे माय, संत्याची आई वाडगे माय, राम्याची आई वाडगे माय, वाग्याची आई ला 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 ला. या मधाच्या अक्का काय बघून शिकलं बा मक्का मक्का वाडगक्का या गंगाबाई वाडगे माय, या रखमाबाई वाडगे माय, हे सोदे बाई, ये शोधे हे शोधे, हे बाई तुला, हे बाई तुला मुरगुंडा होईल, बाई तुला मुरगुंडा होईल, बाई तुला आ मुरगुंडा होईल ग, बाई तुला तुला मुरगुंडा होईल ग. या नथवाले मावशे तुला, या फेटवाल्या मामा तुला, तुला मुरगुंडा होईल. वाडगे या मधलाच्या अक्का वाडके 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 म्हातारीला कंजुळ पण लुगडे घे, अर्धी भाकर वाढ, गडगड पिठला वाढ, तुला सुया देते, दोरा देते, पिना देते, डिस्कोचा मणी देते, दुराड डाळ देते, तुझ्या म्हातारीला खुलकुला देते. वाडगे माय दरा या टिपवाले मामा वाडकी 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 बेकारला वाडकी काहीतरी वाडकी वाडकी. अय्य अय्य, लगीन झालं का तुझं? लगीन झालं का? नाही झालं? करतो का माझ्या बरोबर? दोन हजार चोवीस मध्ये एक वापर आहे बघ, एका एक फ्री. वाडगे इकडं तर नुसतं ठोकलं तर ठोकलं उभा राहिलं की वाडायच्या नावानं पुढे गेलं कैलास दाभाडे. हा पंधरा दिवस झालं म्हणतं आमच्या गावाली, आमच्या गावाली, आमच्या गावाली, तुझ्या गावाला येऊन का ढिकळं खाऊ राहणार रानातली. वाडायच्या वाडकी वाडकी वाढ लवकर वाढ. पोरगा रडायला लागलं. नाही ना, कैलास मामा घेऊन येतोय, कैलास मामा घेऊन येतोय, पोराला गुड्डे घेऊन येतोय, ना तर पाच पन्नास शंभर रुपये देतोय. नाही ना, येतोय येतोय येतोय, खिशात हात घालतोय, लाल भडकच नोट काढतोय. कुठे गेलं?
दे की म्हणा लवकर. पोरगं रडायला लागले, हागलं का काय? थांब बघती. बहारो फूल बरसाओ. नाव घ्या बाबूराव. आडनाव दाभाडे.
बाबूराव.
त्यांच्याकरता एक नाव घेते, घेऊ का?
घ्या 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 घ्या, चांगलं घ्या.
ते म्हणले बाईसा पोरगं लय खराब दिसतंय, मगाचं बी ना आताचं बी. दोन गोळी पिंडीची पोती आण, नाहीतर मकाचा पर भरडा पोराला लाव. पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा. पंढरीच्या वारीला वारकरी निघाले सोळा. बाबूरावने पिक्चर लावला, आंधळा मारतो डोळा. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा हो, बुरगुंडा होतो ना बुरगुंडा हो. तुला बी होईल मला बी होईल याला बी होईल त्याला बी होईल. तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा होईल. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा. वाडगे वाडके मामा, वाडके वाडके. उभं राहिलेला मामा वाडके वाडके काहीतरी वाडकी. अय्य नुसतं उभं राहिलंच बघ. कुणाकडेच वाटतं काय नाही वाटतं वाढायला, कुणाजवळच काय नाही वाटतं वाढायला. चला सगळी जर माझ्या संग मागायला. रोजगार हमी, काम कमी, निम्यात तुम्ही निम्यात आम्ही. सिस्टम तू तरी वाढकी आपल्यातल्या आपल्यात. वाढ वाढ लवकर वाढ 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 लवकर वाढ. चल घाल खिशात, घाल लवकर, घाल घाल लवकर, तुला पुरवते रे पासाच.
इकडं सरक ना, थोडा थोडा सरक.
वाढ की.
हा बस.
माझ्यासारखाच कंगाल बँकेचा चेअरमन दिसतोय. वाढ गे हे माय दा ला ला. तुझं पप्पाच संदीप, तुझ्या पप्पाला जुळ होईल. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा होईल. तुला बी होईल मला बी होईल याला बी होईल त्याला बी होईल. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा होईल. बुरगुंडा होतो ना बुरगुंडा होईल. वाडगे इकडे बसलं की पटांगणानं पटांगणानं वाडके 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 मामा. भजनी मंडळाने वाढलं तर चालतं बरं का. हा, सगळ्याच घेते, तसं काय नाही. हो मावशी हो, सगळ्याच घेते. तुमच्यापाशी काय नसलं तरी मी सोनं बी घेते, तोळा, अर्धा तोळा, दोन तोळ. वाडगे हे मामा कुत्रा बांधती भुकतय ती भुकतय, बिन शिफ्टीच भुकतय. कुत्र्याला आणि चमच्यालाच लय जोर आला. कुठल्या बी गावात चार कुत्रे चार चमचा आहेतच. हो, आणि आता तर चमच्याचा दिवस आलं. वाडगे माय भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी विठेवरी समचरण ठेवणी भक्ता लागी अवधोनी कर कटी उभी राहिले से माहाय. कच्छाई बायवाड मच्छाई बायवाड वराई बायवाड वमनाई बायवाड बोधाई बायवाड कलंकाई बाया वाडगे माय नटले तुमच्यासाठी. सानवी किरण दाभाडे याही माऊली भक्तांनी छोट्या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून एकशे एक रुपये दान दिला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. वाडगे हे माय केसारी फणगे मायना काळी पोत मने घे, केसारी फणगे मायना काळी पोत मने घे,
केसरी मनिगे मैना काळी पोत मनिगे केसारी मनिग मैना काळी पोत मनिगे
केसारी फणगे मायना काळी पोत मने घे, केसारी फणगे मायना काळी पोत मने घे.
केसारी मनिग मैना काळी पोत मनिगे केसारी मनिग मैना काळी पोत मनिगे.
हिराबाई बॉम्बे माझ्या पहिल्या नवऱ्याची आहे. या रावजी तुम्ही बसा. थांब की आता शिकले गेला लागले तू लागला वाजवा. श्री विनोद दाभाडे, कैलास दाभाडे आणि वृंदावन दाभाडे तिघात मिळून पन्नास नाही पन्नास नाही साडेचारशे येत आहेत आणलं का काय? लेताना किती बी होतं पण येताना तर साडेतीनशे मध्ये दीडशे का झालं का काय? वाडगे हे तिघा करता एक नाव घेते बरं का. विनोद दाभाडेने पिक्चर धावला सायको, विनोद दाभाडेने पिक्चर धावला सायको, कैलास दाभाडेचं नाव घेते वृंदा दाभाडेची बायको. भुरगुंडा हो तुला भुरगुंडा होईल,
गुरगंड वैद्य गुरगंड वैद्य गुरगंड वैद्य गुरगंड वैद्य
तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, कुत्र्याला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल याला बी होईल त्याला बी होईल.
हो तुला भुरगुंडा होईल.
गुरगंड वैद्य गुरगंड वैद्य
वाडगे दरारा या मावशे वाडके वाडके चहाची गाळण घे, वाची फणी घे, वाढ वाढ तुला काळा इट्यासारखा गुंडा होईल, एवढा काळा होईल, एवढा काळा होईल, दिवसा सुद्धा बॅटरी लावून बघावं लागल. वाडगे या टिकून बसलेला मामा वाडके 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 एवढा मोठा घोडा झालास, गोंधून नाही घेतलं. इकडे तुझं कपाळ गोंधून काढते, गोंधून इटोबा रकमा काढते, बजरंग बली काढते, उलटा टेम्पो काढते, टेम्पो तो धडक काढते, इकडच्या गालावर देव भारती काढते, तिकडच्या गालावर माधुरी दीक्षित काढते आणि मध्ये मी बसते. टेम्पो तो धडक काढते, उलटा टेम्पो काढते, उलटा नुसते चाक फिरवत बस. आयसा शब्द सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दने आनंद झाला, माझा कुरकुरा देखो निमाय. ऐका, अनादिशुद्ध नवलाई झाले. मंडळी, हे भारूड आहे, हे भारूड आहे. आता भारूड कशाला म्हणावं? भव रूढींचं दर्शन म्हणजे भारूड, भव रूढींचं दर्शन म्हणजे भारूड. ऐकलं तर भारूड, ना तर चौऱ्याऐंशी लक्ष युनीचा भिरूड माणसाच्या पाठीमाग लागल्याशिवाय राहणार नाही. भावावर आरूढ होऊन जे ऐकायचं असतं त्याचं नाव आहे भारूड. म्हणून भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विटेवरी समचरण ठेवणी, भक्ता लागी अवधोनी, कर्ण कटी उभी राहिले सीमाय. भक्त पुंडलिकासारखा मुलगा व्हावा, त्याच्यावर योग्य संस्कार लावावे. आणि दुसरी गोष्ट, मुलावर योग्य संस्कार लावायला आधी बापाला पाहिजे. तर बाप जर बिडी ओढत असला तर पोरग सिगरेट ओढतं, बाप जर हातबटी पेत असला तर पोरग नाईन्टी पेत. आणि वीस बावीस वर्षाचं पोरग झालं की मग बाप म्हणतो काय नाही, पोरग डोक्यावर बसलं, दोन लिटर गोड त्याला वत म्हणजे घसरून पडेल. योग्य संस्कार, योग्य सवय मुलावर लावली पाहिजे. ही लेकरं आपलीच आहे ती. हो, पण बारा बारा तास ती मुलांना उठणारी पोरं ती खोटं बोल बोल का हळूच म्हणतो, रिटून बोल. हा, रिटून बोल. एखाद्या शिक्षकांनी पोराला प्रश्न विचारू द्या, बाळो शाळेत आला का बसत ना, भांडणं करू म्हणून सांगितलं केल्याशिवाय राहत ना, अभ्यास कर म्हणून सांगितला करत नाही, जे दुसरे करतंय त्याला करू देत नाही. रागा रागाने गुरुजीने प्रश्न विचारला, अरे तुझा जन्म बिन्म कवा झाला? पोरग म्हणला, गुरुजी माझा जन्म गुरुवारी झाला. होय गुरुजी, माझा जन्म गुरुवारी झाला, तुमचा कवा झाला? गुरुजी म्हणलं, जसा तुझा गुरुवारी झाला तसा माझा रविवारी झाला. पोरग म्हणला, खोटं बोलताय. म्हणला का? म्हणला रविवारी सुट्टी असती. लेकर आणि लेकर चॅप्टर का बसून झाली माहितीये का? लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊन पडलं, शाळा बंद, बरोबर आहे, शाळा बंद. आणि पुन्हा शाळा झाली ऑनलाईन. शिक्षकांनी पोराला सांगितलं, पप्पांना सांगा मोबाईल घेऊन द्या. बापाची ऐपत नव्हती, दुधावर सोसायटी काढली, कांदा इकडून पंधरा हजाराचा मोबाईल पोराला स्क्रीन टचचा मोबाईल घेऊन दिला आणि पोरांनी आतल्या खोलीत बसून अभ्यास केला. पहिला धडा कोणचा पोरानं? हा ग बाया ग बाया ग, आता वडा तुमचं थोडं. अग बाया ग बाया ग बा.
जानू विना रंगत नाही. बरोबर आहे. दोन नंबर आला बाबूराव आमचा आला बाबू. दोन नंबर. तीन काळे मैना दिसते तरुण. पुढं काय होय कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. आणि महाराज केलं प्रेम आणि पडलं लॉकडाऊन. केलं प्रेम पडलं लॉकडाऊन. नेली ऊस तोडायला. काळी मैना आणली करून, ऊस तोडाया नेली घरून, काम तिला होईना म्हणून गेली काल पडून. म्हणून योग्य संस्कार योग्य सवय मुलावर लावली पाहिजे. नाथबाबा सांगतात, आयसा शकून सांगितला संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो म्हणे माय वाडगे माय. कच्छाई बायावाड, मच्छाई बायावाड, वराई बायावाड, वामनाई बायावाड, बोधाई बायावाड, कलंकाई बाया वाडगे माय. केसारी ही फणे गे मैना काळी पोत म्हणे गे, केसारी ही फणे गे मैना काळी पोत म्हणे गे.
केसरी मनिगे मैना काळी मोत मनिगे, केसरी मनिगे मैना काळी मोत मनिगे.
केसरी पणगे मैना काळी पोत म्हणे घे, केसरी पणगे मैना काळी पोत.
केसरी मनिगे मैना काळी मोत मनिगे, केसरी मनिगे मैना काळी मोत मनिगे.